आपण अजून एक मस्त अशी सुंदर टेस्टी लागणारी वर्षातून एकदाच मिळणारी रानभाजी बघणार आहे, चाईचा मोहर. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बराटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी संपूर्ण बघा, स्किप न करता बघा. बघा इथं चाईचा मोर घेतलेला आहे. असे हे मार्केटला वाट्याने मिळतात आणि 15 रुपये 20 रुपये असा वाटा असतो आणि खूप गुणकारी हा चाईचा मोर भाजी लागते ही आणि गुणकारी पण आहे. वर्षातनं एकदाच मिळते. भाद्रपद महिन्यामध्ये जास्त हा चाईचा मोर येतो आणि असा झाडावर वेल चढतो हा आणि त्याला बघा असे बारीक बारीक दाण्यांसारखे बघा असं ही भाजी असते आणि असे त्याला आहे ना असे बघा आपण निवडून घ्यायची. जाड ज्या काठ्या असतात त्या काढून घ्यायच्या. बघा मी आता असं निवडून घेतलेलं आहे. जी कवडी काठी असते ती राहू द्यायची. आता याला स्वच्छ धुवायचा कारण याला माती वगैरे लागलेली असते आणि वर्षातनं एकदा ही भाजी खाल्लीच पाहिजे. खूप सुंदर लागते. नक्की तुम्हाला जर कुठं मिळाली तर नक्की आणा आणि बनवून बघा. खायला तर अप्रतिम चवीची लागते. आता बघा गरम पाण्यामध्ये मी हा चाईचा मोर असा टाकून घेतला. एक 5 मिनटं याला उकडी काढून घ्यायची, कारण राहिलेलं काही माती वगैरे सर्व निघून येतं अजून. आणि असं बघा आता चाळणीमध्ये परत काढून घ्यायची आणि ही गार झाल्यानंतर हिला पिळून घ्यायची आहे, म्हणजे ते पाणी काढून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर पाणी निघतं. आता बघू शकता हे थंड होईपर्यंत आपण तोपर्यंत साहित्य बघूया. बघू शकता पुढं आता मी इथे एक कांदा कट करून घेतला, हिरवी मिरची कट करून घेतली 5 ते 6 लसूण पाकळ्या कट करून घेतल्या, तुम्ही ठेचूनही घेऊ शकता. आणि आता बघा मी एका कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि जिरं मोहरी मी टाकलं तेल तापल्यानंतर. खूप सुंदर अप्रतिम चवीची ही भाजी लागते. तुम्ही नक्की तुम्हाला मिळाली तर नक्की बनवून बघा. खूप छान अतिशय गुणकारी ही भाजी आहे चाईचा मोर. आणि अशा काही भाज्या आपल्याला वर्षातनं एकदाच खायला मिळतात. बघा लसूण झाल्यानंतर हिरवी मिरची टाकून घेतली, त्यानंतर एक कांदा कट करून घेतला होता तो पण टाकून घेतला. कांदा छान असा गुलाबी रंगावर भाजेपर्यंत मस्त छान परतवत राहायचा. आणि आपण दररोज नवनवीन तर भाज्या खातच असतो, पण ज्या वर्षातून एकदाच मिळतात त्या भाज्या खायलाच पाहिजे, कारण परत वर्षभर आपल्याला ती भाजी बघायलाही मिळत नाही. आता हळद पावडर टाकली, छान असं परतवून घेतलं. बाकी दुसरं काही आपल्याला टाकायचं नाही. बघा असं पिळून घ्यायचं, ते पाणी काढून घ्यायचं आणि खूप छान अतिशय ही भाजी चवीला लागते. आता बघा आपला सगळा मसाला झालेला आहे आणि आता आपण भाजी टाकून घेतली. मसाला वगैरे कुठलाच मी वापरलेला नाही, फक्त हळद पावडर घातलेली आहे, कारण आपल्याला ह्या भाजीची जी ओरिजिनल चव असते ती आपल्याला मग लागते ती मसाला वगैरे टाकल्यावरती चव आपल्याला एवढी येत नाही. आता बघा चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मीठ कमीच टाका कारण अगदी थोडीशी ही भाजी होऊन जाते आणि आपण तिला एक वाफ काढलेली असते म्हणून ती लवकर होते, पटकन होते. आता बघा इथं मी झाकण ठेवणार आहे आणि एक 5 मिनटं मस्त तिला वाफ येऊ देणार आहे. बघू शकता मस्त हा चाईचा मोर, काही ठिकाणी जाईचा मोरसुद्धा म्हटलं जातं ह्या भाजीला. खूप छान बघा आता मस्त भाजी आपली होण्यात आलेली आहे. परत मी एकदा झाकण ठेवलं, एक वाफ परत मी काढून घेत आहे आणि बघू शकता भाजीचं किती सुंदर असं बघा तिला रूप येऊन गेलेलं आहे भाजीला, बघता क्षणी खावीशी वाटत आहे. आणि तुम्ही पण नक्की ही भाजी तयार करा. बघा आता आपण खाण्यासाठी घेतलेली आहे चाईचा मोर, नक्की बनवा. नवीन भाजी आहे, नवीन रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. श्री स्वामी समर्थ.